नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज श्री संत गजानन महाराज मंदिर, भोकरदन या पवित्र ठिकाणी माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या हस्ते विधिवत नारळ फोडून करण्यात आले. पवित्र स्थळी झालेल्या या शुभारंभाचा क्षण कार्यकर्त्यांसाठी आणि उपस्थितांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरला. या प्रसंगी श्रीच्या कृपेने जनसेवा हीच माझी सेवा या भावनेतून प्रचार यात्रेला मंगलारंभ करण्यात आला आहे. जनसेवेच्या संकल्पातून सुरू झालेली ही निवडणूक मोहीम जनतेच्या विश्वासाने अधिक बळकट होऊन पक्षाचे उमेदवार जनतेच्या अपेक्षेचा आदर राखून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे तसेच जनतेच्या आशीर्वादानेच आमचे प्रयत्न यशस्वी होतील. आज झालेला हा शुभारंभ जनमानसातील आशेला नवी किरण देणारा ठरेल आणि भोकरदनच्या प्रगतीचा मार्ग आणखी मजबूत करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार जास्त मताधिक्याने विजयी होईल असा विश्वास यावेळी माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी व्यक्त केला. कार्यकर्त्यांचा उत्साह, जनतेचा आशीर्वाद आणि विकासाच्या दृढ भूमिकेचा सुंदर मिलाफ होत असल्याचेही यावेळी स्पष्टपणे जाणवत होते. केदारखेडा प्रतिनिधी PK Dhasal.